महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
उरण जेएनपीटीमधील विविध प्रश्नांवर ॲडमिन भवनमध्ये पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी समस्त पत्रकारांसमवेत जेएनपीएचे अध्यक्ष unmesh wagh यांनी संवाद साधले. नुकताच जेएनपीएमध्ये झालेल्या ट्रॅफिक जॅमबाबत माहिती दिली.
आजचा जो प्रामुख्याने जे एक सायकलचा मिसमॅच जे झालं त्याच्यामुळे जी टी आय आणि D N S I C T N S I G टीला थोडंसं सायकलमध्ये चेंज झालं, त्याच्यामुळे ते ट्रक्सवाल्यांना ॲडजस्ट करायला थोडा प्रॉब्लेम आल्यामुळे तीन चार तासांचा सायकलमध्ये मिसमॅच होत होतं.
तसेच रस्त्यावर होणाऱ्या अवैध पार्किंगबाबत आठवड्याभरात कठोर कारवाई करणार. जीपीएसने मॉनिटर करून पंधरा मिनिटांच्या वर रस्त्यावर वाहने थांबले तर दंड करण्यात येईल. तसेच जेएनपीएने स्वतःचे पार्किंगची सोय केलेली आहे. त्या पार्किंगमध्ये कमी दर ठेवून वाहन चालकांना बाथरूम, जेवणाची सोय, मेडिकल, गॅरेज व इतर सोयी देण्यात येणार आहे. एवढ्या सोयी देऊन सुद्धा शासनाच्या मोकळ्या जागेतील अनधिकृत पार्किंग व रस्त्यावरील पार्किंग करणाऱ्यांचे पोर्ट परमिट रद्द करण्याची कारवाई करणार असल्याचे ते म्हणाले.
एवढं सगळं करून जर ते बाहेर पार्क करत असेल तर त्याच्यावर अतिशय स्ट्रिक्ट कारवाई आम्ही सुरू करतोय. तर आपण सुद्धा याबाबत या बातम्या आपण द्याव्यात की याच्यावर कोणाचीही हायगाई नाही करतात, त्यांचं पोर्ट परमिटच कॅन्सल करणार आहोत आम्ही.
तसेच अनधिकृत पार्किंगमध्ये होणाऱ्या अवैध नशेली पदार्थ विक्रीबाबत पोलीस प्रशासनाकडे कारवाईबाबत मागणी करणार असल्याचे ते म्हणाले. तसेच मोकळ्या जागेत असलेल्या अनधिकृत बांधकामांवर कारवाईसाठी व थांबवण्यासाठी जेएनपीएच्या अंतर्गत सेल निर्माण करून या अनधिकृत बांधकामांवर पाठपुरवठा करेल व कारवाई करेल असे जेएनपीएचे अध्यक्ष unmesh wagh यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितले आहे. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.